नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक खंडागळे सर आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपल्याला एक दिवस आठवला असेल लहानपणीचा, जो की आपण शाळेमध्ये असताना आपल्याला एक तिकीट दिलं जात होतं. ओके, आणि त्या तिकिटाची किंमत होती 1 रुपये किंवा 2 रुपये, जास्तीत जास्त 5 रुपये. ओके, आणि ते तिकीट कसलं होतं तर या ठिकाणी आपण पाहू शकताय सशस्त्र सेना ध्वज दिन हेच ते तिकीट होतं जे आपण त्या ठिकाणी पाहिलं होतं. बरोबर आठवलं का तो प्रसंग? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहूया की हा सशस्त्र सेना ध्वज दिन विशेष काय आहे, हे तिकीट ऍक्च्युअली होतं काय हे आपल्याला माहितच नव्हतं त्यावेळेस, पण आता आपण समजून घेऊया की ते नेमकं काय होतं. चला पहा बघा, तर 7 डिसेंबर, ओके, 7 डिसेंबर ही जी तारीख आहे ही फार महत्वाची. तर या तारखे दिवशी बघा काय सांगितलं, कधी साजरा करतात तर 7 डिसेंबर रोजी साजरा करतात सशस्त्र सेना ध्वज दिन. ठीक आहे, तर सैनिकांच्या त्यागाचा सन्मान करण्याचा हा दिवस आहे. ज्या आपल्या सैनिकांनी आपल्या देशासाठी प्राणाचं बलिदान दिलं त्या सैनिकांच्या त्यागाचा दिवस म्हणजे 7 डिसेंबर. तो 7 डिसेंबर तो पूर्ण देशामध्ये सशस्त्र सेना ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, त्यासाठीच हा ध्वज दिन. ध्वज दिनाची सुरुवात कधी झाली असेल मग? तर बघा, तत्कालीन संरक्षण मंत्री बलदेव सिंह यांच्या प्रेरणेने 1949 पासून ही ध्वज दिनाची सुरुवात झालेली आहे. ध्वज दिनाचा ध्वज कोणता होता तर त्याचे रंग कोणती व का? ओके, बघा, तिरंगी, लाल, लष्कर. लाल हा जो आहे तर त्यामध्ये लष्कर, आपली जी आर्मी आहे त्याचा रंग असेल तिरंगी. त्याचबरोबर गडद निळा हे नौदलाचं प्रतीक असेल आपल्या Navy चं, आणि आकाश, आकाशी रंग जो असेल तो असेल आपल्या Air Force चं. ओके, या ठिकाणी हे 3 कलर आपल्याला देतात. हे Air Force असेल, त्याचबरोबर हे Navy असेल आणि हे असेल आपलं काय तर आर्मी. ठीक आहे, तर हे तिन्ही या ठिकाणी सेना दल आहेत आणि त्याच्यामध्ये जे हुतात्मा बलिदान झालेले आहेत त्यांच्यासाठी हा साजरा केला जातो. पहा, देशासाठी सैनिकांचा त्याग, सीमेवर 24 तास सज्ज, सियाचीनची 50 अंश सेल्सिअस थंडी ते थरचे 50 अंश डिग्री सेल्सिअस एवढ्या कडक तापमानामध्ये सुद्धा ते सैनिक कार्यरत असतात. ओके, आणि आपल्या प्राणाचंही त्या ठिकाणी चिंता करत नाहीत. ध्वज दिन निधी नेमका कशासाठी? मग हा निधी गोळा केला जातो पूर्ण भारतामध्ये. 145 करोड देश लोकसंख्येचा हा आपला देश आणि ह्या देशामध्ये हे ध्वज दिनाचे तिकीट्स का त्या ठिकाणी सर्क्युलेट केले जातात आणि तो पैसा जो येतो तो त्याचा काय उपयोग होतो? तर बघा, तर ध्वज दिन निधी नेमका कशासाठी? सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी, पहिली गोष्ट. ओके, त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं असतं, त्यांची जी फॅमिली आहे, त्यांचे जे कुटुंब आहे, त्यांची जी लहान मुलं आहेत, त्यांचे आई वडील असतील तर त्यांच्या कल्याणासाठी तो निधी वापरला जात असतो. या निधीतून कोणते कार्य होतं? वीर पत्नी व हुतात्मा कुटुंबांना आर्थिक आणि शैक्षणिक त्यातून मदत होते, त्यांचं एज्युकेशन त्यातून होतं. त्याचबरोबर युद्धात जखमी दिव्यांग सैनिकांचे पुनर्वसन, कृत्रिम अवयव, उपचार आणि प्रशिक्षण. जे जखमी झालेले जे सैनिक आहेत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी पण या निधीचा उपयोग केला जातोय. त्याचबरोबर तरुण वयात निवृत्त होणाऱ्या सैनिकांचे पुनर्वसन, आरोग्य सहाय्य ही त्यांना त्यातून प्रोव्हाइड केलं जातं. त्याचबरोबर सैनिक पुनर्वसन केंद्र आणि गंभीर आजारांसाठी विशेष मदत होते. आपणास जर ऑनलाईन देणगी द्यायची असेल तर त्या ठिकाणी करू शकताय. तर बघा, ऑनलाईन देणगीचा सोपा मार्ग ksp.gov.in वर या ठिकाणी तुम्ही नेट बँकिंगद्वारे सुद्धा आपण सैनिकांच्या या कार्यासाठी बलिदानासाठी आपण त्या ठिकाणी थोडंसं का फुल ना फुलाची पाकळी त्या ठिकाणी मदत करू शकतो. निश्चितपणे त्यांच्या प्रत्येक कुटुंबियांसाठी आधार ते होऊ शकतं, हे लक्षात घ्या. कर सवलत देणगीला 80G अंतर्गत 100% कर सवलत आहे. आणि यातून कोणता संदेश, तुम्ही लढा, संपूर्ण देश तुमच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी हे प्रतीक आहे. म्हणूनच आपण सशस्त्र सेना ध्वज दिन या ठिकाणी साजरा करत असतो, हे या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. तर चला आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.